नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत लिंबाचं गोड तिखट आंबट असं लोणचं, सगळ्यांना आवडेल असं. त्यासाठी साहित्य घेऊया. गूळ, सेंद्रिय गूळ घेतलेला आहे आणि लिंबू. लिंबाचं लोणचं म्हटल्यानंतर लिंबू तर आवश्यक आहेतच, त्याबरोबर दुसरं लागणार आहे म्हणजे मीठ आणि लाल तिखट. हा या एवढ्याच साहित्यातून आपण लिंबाचं आंबट गोड तिखट असं छानसं टेस्टी चविष्ट असं आपण लोणचं तयार करणार आहोत. जी गुळाची ढेप होती त्याचा आपण गूळ बारीक करून चिरून घेतलेला आहे टाकण्यासाठी. साधारण 150 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आणि जे लिंबू होते अख्खे मोठे तर ते लिंबू चिरून घेतलेले आहेत. एका लिंबाच्या अशा चतकोर अशा म्हणजे एका लिंबाच्या 8 फोडी अशा करून घेतलेल्या आहेत. अर्धा करून पुन्हा त्याचे अर्धे आणि पुन्हा त्याचे पुन्हा परत अर्धे असे 8 भाग करून घेतलेले आहेत. आणि सोबत आपण घेणार आहोत तिखट आणि मीठ. या सगळ्या साहित्यातून गूळ, लिंबू आणि तिखट मीठ या साहित्यातून आपण तयार करणार आहोत लिंबाचं आंबट गोड तिखट असं लोणचं. आता प्रथम आपण गॅस ऑन करूया. प्रथम आपण गॅस ऑन करूया. गॅस ऑन केलेला आहे. गॅसवर लोणचं तयार करण्यासाठी कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये थोडं तापल्यानंतर थोडंसं मीडियम गॅसवर आपण कढई ठेवले आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण प्रथम लिंबू टाकणार, आपल्या गूळ टाकणार आहोत. गूळ टाकला प्रथम. जो आपण 150 ग्रॅम गूळ खिसून आपल्या बारीक चिरून घेतला होता तो पूर्ण टाकला. त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. गूळ टाकला, गुळामध्ये मीठ टाकलं. मीठ टाकून झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत. लाल तिखटही टाकलं. बघा, गूळ आधी टाकला, गुळामध्ये लाल तिखट आणि मीठ टाकलं. आता तो गूळ पातळ होण्यासाठी, त्या गुळाचं गूळ वितळण्यासाठी आपण गॅसवर हलवतोय. आता त्यामध्ये लिंबाच्या फोडी टाकणार आहोत. त्यामध्ये लिंबाच्या फोडी टाकल्या. बघा, अगदी सोपं, चटकन होणारी, पटकन होणारी ही आपली लोणच्याची रेसिपी आहे. आता सगळं साहित्य आपलं टाकून झालेलं आहे. गूळ, तिखट, मीठ आणि लिंबाच्या फोडी. आता हे एकजीव होण्यासाठी आपण गॅसवर ठेवणार आहे. बघा, गूळ आपला पातळ झालेला आहे, त्या फोडींना पण पाणी सुटलेलं आहे आणि ते सगळं एकजीव होत आहे. हे पाणी आटेपर्यंत, थोडं सुकेपर्यंत आपण त्याला मिडियम गॅसवर ठेवणार आहे. आईच्या हातची ही छानशी सोपी आणि झटपट होणारी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे.
गॅस चालू आहे, खाली मिडियम गॅस चालू आहे. गुळाचं पाणी, गूळ वितळलेला आहे पूर्ण, त्यामध्ये लिंबाच्या फोडी आहेत आणि आता हे लोणचं आपलं तयार होत आहे. ते पाणी आटेपर्यंत थोडा वेळ आपल्याला हे अशाच पद्धतीने गॅसवर ठेवावं लागणार आहे. बघा, लिंबाचे देखील पाणी, लिंबाचा रस देखील त्याच्यात उतरलेला आहे. गुळाचं पाणी तर झालेलंच आहे, पण लिंबाचाही रस त्याच्यात उतरल्यामुळे ते आणखीन पातळ झालेलं आहे. आता हे पाणी जर आटवायचं आहे आपल्याला, अगदी लिंब हे घरचे आणि आपल्या घरच्या झाडाचे असल्यामुळे खूप रसाळ आहे, त्याच्यात रस भरपूर असल्यामुळे त्याला पाणी भरपूर सुटलं आहे लिंबाच्या लोणच्याला. या रस खूप आहे तर तो रस कमी करायचा आहे आपल्याला, आटवायचा आहे. आपण चमचा हलवत हलवत हा रस आपण आटवणार आहे. गूळ आणि लिंबू हे ताजं असल्यामुळे फेस कसं सुटलं आहे बघा ह्या पाकाला. गुळाचं आणि लिंबाचं पाणी आटत आलं तसं त्याला फेस सुटलेला आहे. आणि आता ते आपण चमचा हलवत हलवत ते पाणी आटवण्याचा प्रयत्न करतोय. 2-3 मिनटं झाले आपल्या गॅसवर आहे आपलं हे. पाणी अजिबात टाकायचं नाही याच्यात, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. लिंबू आणि गूळ यांना स्वतःचंच पाणी हे त्यांच्यातलं पाणी निघून आहे, पातळ झालेलं आहे. पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे आणि टाकायचंही नाही. बिना पाणी न टाकता हे आपलं लोणचं तयार होणार आहे. तेल, पाणी असं कुठलाही पदार्थ याच्यात आपण ॲड केलेलं नाही आहे. बघा, रस आपला बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा छानच आटला आहे आणि आपलं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. त्याला आपण गार करून आता बरणीत भरणार आहे. तर इतका वास छान येतोय आणि अगदी खूप टेस्टी झालेला आहे, खमंग असा वास सुटलेला आहे आणि खूप छान झालं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, अगदी मोजून अगदी 4 ते 5 मिनिटात हे आपलं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद केलेला आहे आणि आता हे थंड झाल्यानंतर बरणीत भरून ठेवणार आहोत. आणि टिकाऊ असं हे लिंबाचं लोणचं आंबट तिखट गोड हे आपलं तयार आहे. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.